विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी मुंबई येथील चैत्यभूमीवर महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी महामानवाच्या पावन स्मृतीस अभिवादन केले. यावेळी यांच्या समवेत विधान परिषदेचे आमदार अमोलदादा मिटकरी व सहकारी उपस्थित होते. अमोलदादा मिटकरी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक गीत गाऊन आपली आदरांजली व्यक्त केली.
देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. ही माई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. त्यांच्या एवढा मी मोठा नाही, पण मी प्रयत्न केला.
धन्यवाद. आता माझी जागा चालू.